नमस्कार, स्वागत आहे देवताज कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण चैत्र नवरात्रीबद्दल माहिती घेणार आहोत आणि ह्या दिवशी कोणत्या गोष्टी करायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत ज्यामुळे आपल्या जीवनातील संकटे व कष्टे दूर होतील ते बघणार आहोत. चैत्र नवरात्री हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण जो वसंत ऋतूमध्ये साजरा केला जातो. या नऊ दिवसांच्या उत्सवामध्ये देवी दुर्गेच्या विविध रूपांची पूजा केली जाते, ज्यामुळे भक्तांना तिची कृपा आणि आशीर्वाद प्राप्त होतात आणि भक्तही अनेक प्रकारची उपासना करून देवीचा आशीर्वाद मिळवण्याचा प्रयत्न आणि उपासना ह्या नवरात्रीमध्ये करत असतात. चैत्र नवरात्रीची सुरुवात ही हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला होते. याच दिवशी हिंदू नववर्षाची सुरुवात देखील होते, त्यामुळे नवरात्रीचे विशेष असे महत्त्व आहे. या काळात देवी दुर्गेची पूजा, उपासना आणि साधना केल्याने भक्तांना आध्यात्मिक उन्नती, मानसिक शांती आणि जीवनातील विविध क्षेत्रांमध्ये यश प्राप्त होत असते आणि जीवनातील अनेक प्रकारचे जे अडथळे असतात, संकटे असतात ते दूर होण्यास मदत होत असते. त्यामुळे देवी दुर्गेची उपासना ह्या नवरात्रामध्ये केली जाते. चैत्र नवरात्रीमध्ये बघा कलश स्थापनेला अत्यंत असे महत्त्व आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शुभमुहूर्तावरती कलशाची स्थापना केली जाते. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सात किंवा पाच प्रकारचे धान्य ठेवल्या जाते आणि देवीची स्थापना करून उपासना केली जाते. देवीची स्थापना ही वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्य कोपऱ्यात करावी आणि ज्यामुळे दोष दूर होतात आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते. कारण आपल्याला बऱ्याचपैकी जीवनामध्ये कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या अडचणींचा सामना हा नेहमी करावा लागतो. त्यामुळे देवी मातेची जी पूजा आणि उपासना आहे ती कठीण जरी असेल तरी भोळ्या भावाने केली आणि काही नियम पाळून केली तर देवीचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच प्राप्त होत असतो. आणि नवरात्रीमध्ये विशेष महत्त्व ज्याला आहे तो म्हणजे अखंड ज्योतीला. आता बऱ्याच ठिकाणी अखंड ज्योती लावल्या जाते. अखंड ज्योतीलाही विशेष असे महत्त्व चैत्र नवरात्रीमध्ये आहे, कारण अखंड ज्योती प्रज्वलित करणे म्हणजे आपल्या घरातील अंधकार दूर करणे. कारण अखंड ज्योती ही नऊ दिवस अंधकार आपल्या घरामध्ये निर्माण होऊ देत नाही आणि प्रकाश आपल्या घरामध्ये नऊ दिवस अखंड राहतो. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा जाऊन सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह आपल्या घरामध्ये राहतो. त्यामुळे आपले जीवनही त्या ज्योतीप्रमाणे प्रकाशमान होण्यास देवीचा आशीर्वाद लाभतो आणि त्यामुळे आपले जीवन प्रकाशमय होते. त्यामुळे अखंड ज्योतीला अनन्यसाधारण असे महत्त्व नवरात्रीमध्ये आहे. पण याचे काही नियमही आहेत. ते नियम कसे, तर ते आपण आता बघूयात. कारण दिव्याची दिशाही महत्त्वाची असते. कोणत्या दिशेला दिवा ठेवला म्हणजे त्याचे महत्त्वही त्याप्रमाणे असते आणि त्याच्यात जर चूक झाली तर त्या चुका आपल्याला भोगाव्या लागतात. त्यामुळे ह्या चुका होऊ नये म्हणून याची माहिती आपण ह्या व्हिडिओमधून घेणार आहोत. आता चैत्र नवरात्रीमध्ये दक्षिणमुखी दिवा तुम्ही लावू नका, कारण दक्षिणमुखी दिवा अजिबात चालत नाही. कारण दिव्याचे तोंड हे जर दक्षिणमुखी असेल आपल्या जीवनामध्ये घात होण्याचा तो संकेत आहे. म्हणजेच कोणता घात होणार असेल तो टळणार नाही आणि घात होईल. त्यामुळे असा घात होऊ नये म्हणून दिव्याचे तोंड हे दक्षिणमुखी अजिबात करू नका. आणि पूर्वमुखी दिवा हा सगळ्यात चांगला असतो, कारण की पूर्वमुखी दिवा जर लावला तर त्याने काय होते तर सुख समृद्धी आणि आर्थिक तंगी दूर होऊन आपल्याला धनलाभ होतो. त्यामुळे पूर्वमुखी दिवा हा तुम्ही चैत्र नवरात्रीमध्ये जरूर लावा. म्हणजे दिव्याचे तोंड किंवा वातीचे तोंड हे पूर्वमुखी ठेवा, याने आपले घर धन धान्य संपत्तीने भरून जाईल. आता पश्चिममुखी जर दिवा लावला किंवा पश्चिममुखी जर आपण दिव्याची वात केली तर काय होते, तर पश्चिममुखी दिवा जो असतो तो म्हणजे वैभवाचे प्रतीक आहे. पश्चिममुखीही दिवा लावलेला चालतो, त्यामुळे आपल्याला वैभवाची प्राप्ती होत असते. आता उत्तरमुखी दिव्याचे तोंड असेल तर काय होईल, तर उत्तरमुखी दिव्याचे तोंड किंवा ज्योत केली तर अकाली मृत्यू टळतो. म्हणजे जो मृत्यू येणार असतो त्यापासून आपले रक्षण होऊन आपले आयुमध्ये वाढ होते आणि अकाली मृत्यू टाळला जातो. म्हणून तुम्ही ह्या तीनपैकी कोणत्याही दिशेला तुम्ही वातीचे तोंड करू शकतात आणि अखंड ज्योती प्रज्वलित करू शकतात. त्यामुळे असाही दिवा लावायचा असेल तर तुम्ही पश्चिममुखी दिव्याचे तोंड करू नका, कारण दक्षिणमुखी दिवा हा फक्त पितरांसाठी लावत असतो. त्यामुळे ही दिशा तुम्ही आवर्जून टाळायची आहे आणि बाकी तुम्ही पूर्व, पश्चिम आणि उत्तर ह्या दिशेला ज्योत केल्यास चालते आणि अशा ज्योतीने आपल्याला परिणामही अत्यंत चांगले मिळतात. त्यामुळे तुम्ही दिव्याचे तोंड हे नेहमी पूर्व, पश्चिम आणि उत्तर या तीन दिशांनाच ठेवा. याचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. हे उपाय आपल्याला नवरात्रीमध्ये आवर्जून करायचे आहेत. आता आपल्याला दुसरी जी गोष्ट महत्त्वाची टाळायची आहे ती म्हणजे अशी की बघा, आपण देवाला कळत न कळत नवरात्रामध्ये नऊ दिवसांचा उपवास असतो, परंतु धान्यांचाच म्हणजे पोळी वगैरेचा नैवेद्य दाखवतो, तर तो शक्यतो टाळायचा आहे. याने आपण नकळत संकटे ओढवून घेत असतो. त्यामुळे नवरात्रीमध्ये शक्यतो तुम्ही देवाला ड्रायफ्रूट्स किंवा फळांचा नैवेद्य दाखवा.
कारण नवरात्रीमध्ये देवालाही नऊ दिवस उपवास असतो. त्यामुळे आहे छोटे छोटे कारणं असतात, परंतु कधीकधी आपल्या लक्षात येत नाही आणि कळत न कळत आपण आपल्याच हाताने संकटं ओढवून घेत असतो. त्यामुळे आपण जर ह्या छोट्या छोट्या गोष्टी टाळल्या आणि छोटे छोटे उपाय केले तर आपण जी देवीची आराधना करतो त्याचे पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होत असते. त्यामुळे हे उपाय आपल्याला करायचे आहेत आणि ज्या गोष्टी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत त्या नक्कीच टाळायच्या आहेत. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.